सुतार बुवांसाठी जरा जोरदार टाळ्या. आहे की नाही? इकडे सुद्धा सुंदर सुरुवात म्हटल्यानंतर मधल्याचा काम काय? ढवळून घालूचा. ढवळ रे, पण नुसतं चिखल करू नको. नुसतो चिखल बरोबरीत होता, पीक येऊ खाया. बाबू, सा म्हणजे साष्टांग नमस्कार करावे असे. नशीब ट म्हणजे टमाटम खाणारे म्हटलं नाही. नाही, खरोखर शिरसाट बुवांसाठी सुद्धा आमच्या जोरदार टाळ्या वाजवा. पण खऱ्या अर्थाने आज यमक राग जर आळवायचा असेल, एक म्हणजे चंद्रकांत कदम बुवा आणि तदनंतर ज्यांच्या मुखातनं आम्ही ऐकलं असेल ते याच गावचे एक रत्न आदरणीय रविकांत राणे बुवा, जरा जोरदार टाळ्या वाजवा. बाहेरसून आम्ही म्हणजे ऐकल्यानंतर तुमका कदम बुवाच दिसणार. या ठिकाणी आदरणीय नामदार भंडारे बुवा, खरोखरच आहे. पधानी रे, पधानी रे सारे नी साधनी ब ग प ग प ग म रे. माझो म्हणजे मी आळवलंय तो राग आमच्या शिरसाट बुवानी ओळखला नाही पूर्वी अशी. ह्यो राग बुवा सांगा आता त्यांनी खंयचो आळवलेलो. नाही तर माका एक राग येतो त्याच्यानंतर, त्याचं नाव असताना वैताग. आणि तो माका हाणूक आज तरी लावा नको, कारण ही पंचक्रोशी व ही माझी आहे. आज बारी टायमिंगचं बंधन राखून होणार. बोलायला भरपूर मुद्दे आहेत. आज ते योगदान म्हणजे सुतारांनी ह्याच्या म्हणजे खानदानावरती म्हणजे काय, एवढा सुतारात तुमचा वाईट काय केलं ना, कारण राग माका येतलो. कारण शेवटी मी भजन शिकले तर सुतार खानदानात. सुतार बुवा, भावकी जरी असली ना, तुम्ही सांगला तर भावके भावकीची नशा आणि कोंबे कुत्रे घेऊन फिरणार अभिषेक शिरसाट बुवा अजिबात नाही. आपणा टाइम गया, आपण फक्त कोटेश्वराक नमस्कार करतो या बुवा. खरोखरच आज आमचे नेत्र या ठिकाणी पावन झाले बुवा. ह्या भजन तुम्ही माझी रूपावली होईपर्यंत ऐका, नंतर पुढची रूपावली ऐकलास ना तुम्ही भजन सोडशाल. या ठिकाणी आमचे आदरणीय शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजू शेट्टी, खरोखरच गेली 17 वर्ष मला आदराने म्हणजे माझे काकाच आहेत ते, आमचे पाहुणे आहेत. जरा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्या.
छत्रपती शिवाजीराजे बुवा, आपण मानाचं स्थान देतोय छत्रपती शिवाजी राजांना, पण शिवाजी महाराजांसारखे वाटतोय का हो? छत्रपती शिवाजीराजे 65 किलोची तलवार उचलणारो ह्यो, ह्या करणारो तो, तू काय केलंस? अरे एखाद्या बाईक बोलताना लाज शरम बाळगू होई, कारण छत्रपती शिवाजीराजांचं ह्याच्या पुढे जर नाव घेशील ना तर याद राहा. नाही तुम्ही बाऱ्या करा, बाऱ्या करण्याबद्दल बुवा मी अजिबात तुम्हाला वाईट म्हणणार नाही, पण बाई जो वाईट बोलता त्यांना कदापि छत्रपती शिवाजी राजांचं नाव घेऊ नये ह्या मताचो मी. पटला तर टाळी वाजवा काका. कारण शिवाजी राजांनी सांगितलं, अशीच अमुची बाई, अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर असतो, वदले छत्रपती. बघा, बायको आणि प्रेयसीसाठी महाल ताजमहल बांधणारे अनेक पाहिले, पण आईंच्या स्वप्नांसाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा एकच झाला, म्हणून त्याला जगाने छत्रपती म्हणून संबोधलं. होय. जा, जाऊन ये. काय नाही, बिंदास कोणी उठान जा. तिरंगी बारी आहे आणि सध्या 13, 12, 13 दिवसाची, आज माझा 13 घालू नको फक्त. हा काय विषय असतो, आज 25वा वर्धापन दिन सोहळा आहे आणि 25 वर्षापूर्वी हे या साटमवाडीतील पूर्वजांनी, आज काही जण या सहभागी असणारे नसतील सुद्धा, बरोबर की नाही? त्यांना ती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. काही जण नसतील. आज काय विषय माहिती आहे? थोडक्यात तुमका उदयभाव सांगतोय. म्हातारो म्हणजे आपल्याकडे एक नाना असलो, आपा असलो आणि समजा आपल्यातनं निघान गेलो की सगळी रडतात बिडतात, रडतात वगैरे. नाना जो सुमान बांधणारो असताना तो किती रडतास, काय तुमचा झाला रे, काय त्याचा झाला ते काय कळता, तू किती मरत बांधणी घेऊन जा ना एकदम. काय ती रडणारी काय घरात ना सांगतो, नाना तो चष्मा कपाटात दिसता, दिसलो तर नानाची आठवण येतली, नाना झाला काय चष्मा काढून दिले हा ना करी मग ते काय टाकी ना खोवल्या नानाच्या भुतू. नानाची टोपी कुठेची काढा, नाना घाला, नानाचो दांडो उमऱ्यावर दिसतलो की सुमान बांधलेलो हा नाना आधी. काय तो सुमान बांधणारो असतो तो खालसून रेटतलो ना, तो नानाच्या खै लागता नाना को माहित नसतलो. नानाचा चप्पल उमऱ्यावर दिसतला काय सगळ्यात मोठी नानाची उशी. आजोबांनो, तुमच्यासाठी ऐकण्यासारखा विषय आहे. सगळ्यात मोठी नानाची उशी म्हणजे नानाचा चप्पल, नानाच्या उशा, चष्मा, टोपी. मी म्हणते सगळा नानाचा जाऊन दे, मग नानान कमवलेली इस्टेट कित्या नाही तुमची वाटू तशी, म्हणजे ती जाऊन दे. घरात ठेवलेले पैसे, दागिने, ते त्याच्या गळ्यात घालाना. मग दुसऱ्या दिवशी आम्ही काय तर बघतो, बरं नाना परत येणार कधी? कार्यात ज्याळाक भजन करतलो त्याला हा बसली जय जय पांडुरंगा हरी. काय नाना? तोपर्यंत कोणतरी जाणतो येणार आणि सांगणार, नाना साहेब खरा काय का सांग. नाना म्हणणार, मग हे तीन मुठी ठेवलंय, खरोखर जर नाना असशील तर ह्याच्यातली तुझी खरी मूठ उचल. झक मारीत तर नाना वर्ष श्राद्धात परत येईल. बुवा एकामेकाक बोलून बारियो करता येतात, ह्या मताचो अभिषेक शिरसाट बुवा नाही, म्हणून आजही मार्केटमध्ये धरलं. आपल्या जोडीला कोण बुवा आहे घालून पडला. आज माका ह्या माणसाचा कौतुक वाटलं खरोखर. सुरुवातीक जो आवाज लावला ना, हा सेम कदम बुवा, तो जरा लय पारावलो. म्हणजे त्याका वाटलं आमका दोघांका भजना येत नाही, म्हणजे ही भावकी अशीच. अरे तू अशीच मोठो तुझ्या घरचो. त्या वहिनीन माका फोन केल्यान, आमचे लय उंच आवाज लावले नाही काय? मी म्हटलं होय, काय झाला गे? नाही नाही, बीपीचे गोळी घराकडे विसरान गेले. त्यामुळे असेच उवाळतले. दोघांकाही बोलायचं आहे, सेटिंग काय नाही. आता आमचा ऋषी आणि साळुंके युट्यूबरवाल्यांसाठी जोरदार टाळ, पण पुरी बारी दाखवायची, पुरी. अर्ध्या बारीसून पळशात ना तर उद्या घराकडे तुमच्या 5-5 हजार रुपये दोघांच्या घेतले. शिरसाट बुवानी ह्याची पेटवली, सुतार बुवानी त्याची हे केली, असले बारी नको, पुरी बारी दाखवायची. आणि आज ऐतिहासिक ठिकाणी बारी आहे, ज्या ठिकाणी भजनानंद म्हणजे भजनाची पंढरी, म्हणजे हा माझा दाणोली गाव आहे. काय बोलावं हे माका सुचत नाही, पण लोकांका थांबून धरणार, सुरुवात मात्र एकदम करणार. त्यामुळे बुवा छत्रपती शिवाजी राजे, आणि माका असा वाटला की बाबासाहेब पुरंदरे हयले होते. छ म्हणजे छा म्हणजे. मी खरोखर ना, तुमचो क्लास कधी असता हो? माका शिकायचा होता तुमच्याकडे. वंजारी बुवा, ह्याका ऐका नका, कारण मी जर आता भजन केलं, हे दोघजण माझा पाठसून काढणार काढतले. त्यापेक्षा डोंबिवलीत तुम्ही निमा मी म्हणजे काहीतरी साधारणपणे माका शिकवा आणि तेवढीच घ्यावा. कारण भावकेक भावकेची नसाय हो, लई सांगा बघले पण ऐकत नाही, त्याच्यापेक्षा तो फुटतो. या ठिकाणी माता भगिनी आहेत, मी माझ्याकडनं ग्वाही देतोय की त्यांचा हात त्यांच्या कानावर जाणार नाही, एवढी मात्र 100% ग्वाही आज जाऊन बारी करणार.
शेवटपर्यंत उठाक देणार नाही. काल तुम्हाला मी सांगतो, 1 मे दिवशी माझ्यासाठी आनंदाची गोष्ट, आनंदाची गोष्ट, आमच्या ग्रामपंचायतीत पाककला स्पर्धा बचत गटामार्फत ठेवली गेली आणि माझ्या बायकोन भाग घेतले ना. मी आपलं दागरांको झोपलो होतोय. दुपारी 3 वाजता ग्रामसेवक भाऊंचो माका फोन इलो. झोपेत उचलले, म्हटलं, म्हणतात बुवा काय करतास? मी म्हटलं घराकडे झोपलोय. कपडे घाला आणि आधी ग्रामपंचायतीत यावं. मी म्हटलं कशा गो? नाही नाही, पाककला स्पर्धा ठेवली होती आणि वहिनींचो पहिला नंबर इलो. मी म्हटलं मग ती हानात होय ते तो सत्कार करा. ते म्हणतात नाही तुम्ही यावा. मी आपलं माझ्या काय म्हणजे घरापासून 2 मिनिटावर अशी ग्रामपंचायत गेलोय चलत चलत आणि बघतोय तर सगळी बायका माझ्याकडे टाकामाका बघतो, कोण रागान बघता माका काय कळना. माका शाल घातल्याने श्रीफळ दिल्याने, पण शेवटी माझा मन का मन माझा खाऊक लागला. मी विचारलंय म्हटलं ग्रामसेवक भाऊ का, म्हटलं भाऊ माझ्या बायकोचा नंबर दिलो, तुम्ही माझा सत्कार करतास, ह्याच्यामुळे अशी कारण काय वास्तविक तिचो सत्कार करू भाऊ. त्यावेळेस ते भाऊ सांगतात नाही नाही तुमच्या लग्नात किती वर्ष झाली? म्हटलं 9 वर्ष कालच पूर्ण झाले 30 तारखेला, म्हणून तुमचा सत्कार. वहिनीन केलेला दान 9 वर्ष तुम्ही पचवतास म्हणजे तुमच्यासारखं मोठं भाग्यवान दुसरं कोण नाही, म्हणून तुमचा सत्कार करतो. हे विनोद चुटके सांगून सुद्धा, कारण मगाशी मी बुवांना म्हणजे दोन्ही बुवांना प्रश्न विचारला की प्रथम पूजन कोणताही कार्यक्रम असू दे, प्रथम पूजन गणरायाचं केलं जातं. मग शंकर पार्वतीच्या लग्नात म्हणजे कोणता गणपती पूजला जाता बुवा ह्या माका माहित नाही. माका एका बुवान प्रश्न विचारला, दुसरं तिसरं कोण नाही, वागदेकर बुवानी प्रश्न विचारला त्या दिवशी. मी म्हटलं आयच्यार कोणाक तरी माहीत असं तर त्याच्याकडनं घेऊन येते, मी तुका सांगते बाबा. मी म्हटलं तुमका माहीत असा तर तुम्ही तरी काहीतरी सांगलास, निराकार आकार उकार काहीतरी सांगलास. तो सुतार त्याका त्याच्यातली काय करणार नाही, फक्त इलोनी ताने मारूक लागलो लय लांब पर्याय. म्हणजे आम्ही दोघ काय घंटा गाडी घेऊन इलो आवाज बसतो म्हणून नाही तर ताने दाखवले असत्यात. असं त्या रूपाचा अभंग सादर करूया, मजा येणार आहे बाई. बाकी काय बुवा कसे?
गम ब ग म ग ग स ब म ग म पाणी ब म ग आणि बुवा पटकन 28 तास पांडुरंग उभा आहे. 28 तास नाही, 28 युगा. पण 28 युगा झाली आहेत काय हो? काही काही जण सांगतात हाताची पेरा मोजा, 28 मोजून दाखवतो, ती टाळी ब्रह्मानंदी लागणार आहे. काही काही जण सांगतात 4 वेद 6 शास्त्रे 18 पुराणे, म्हणजे 28 युग. अकृत त्रेता द्वापार आणि कली, चौथ्या युगात आम्ही वापरतोय. अजून पुढची 24 युग होची तोपर्यंत पांडुरंग उभोच असणार. त्यामुळे खोटा अध्यात्म सांगून कोणी पैसो कमवचा काम मात्र करू नये, एवढा मात्र त्रिवार सांगतोय. या ठिकाणी आदरणीय शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजू शेट्टी यांच्याकडे 100 रुपयांचं पारितोषिक आलंय. धन्यवाद. सगम पमग गम बणी भमग गम बणी नि ब म ग ग ग ग ग सा प म ग म पाणी पाणी नि सा. सुंदर वाद्य नाही मगाशी ज्याने वाजवलं, मी पहिल्यांदाच ऐकलं. जरा जोरदार टाळ्या वाजवा. फक्त बाबा रे येसनीत राहू, कारण कुठं होणार आहे घरात बसले हे तो विचार कर. एक भाव म्हणून तुका सल्लो देतोय. गम ब गम ग ग सा गम पाणी आ ज्याच्या कृपेचा मजला झाला. आवडे हे रूप, आवडे हे रूप गोजी रे सगुण, आवडे हे रूप गोजी रे सगुण, रूप गोजी रे सगुण, रूप गोजी रे सगुण. पाहता लोचन लोचन पाहता लोचन सुखावले आता. हरी बोल. कोणी तुझ्या पायी गोजी रे सगुण, सगुण रूप गोडी, सगुण रूप गोडी, लासावल्या मना लागली गोडी. संदेश बघा, माझं थोडा आवाज जरी क्रॅक झालो असलो तरी दुसरं अभिषेक शिरसाट बुवा माझ्या पाठसून तयार आहे बघा. निशाणी भणी बाबा मा ग सा गे म प नि ग म प नि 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 ग म प नि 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 प नि नि सा. लासावल्या मना, लासावल्या मना लागली ते गोडी, ते जीवे न सोडी ऐसे झाले, तुम्ही तुझ पाहे वेळोवेळा, तुम्ही तुझ पाहे वेळोवेळा. आता तुका म्हणे आम्ही मागावी रविवारे. हो आधी घ्यावं एकदा.
लासावल्या मना लागली गोडी, लासावल्या मना लागली. तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळे, पुरवावी आई माय बापे, पुरवावी आई माय बापे. तुम्ही तुझे बाहे वेळोवेळा, तुम्ही तुझे बाहे वेळोवेळा. आता ऋषी पुढे ऐसा तुराये. हरी बोल. आवडे रूप गोजिरे सगुण, सगुण रूप गोजिरे सगुण सगुण. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.